नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे, कामं बी झाली सगळी. तर बसली ना आणि गेली आहे आज विटीला, त्यांचं काम आहे काय म्हणून. वहिनी पोर आहे ती खाली, मी आली परत वर स्वयंपाक करायला. लय ऊन पडले बघा बाहेर. तो बघा, अजून सेटिंग चालू आहे, अजून आला नाही तो कोबा बनवणारा. तो आला म्हणजे मग टेन्शन नाही राहणार. चला, आता भात बनवूया आपण फोडणीचं. रात्रीचं मटणाचं कालवण बाकी होतं, त्यातच तांदूळ टाकले आणि बिर्याणी मसाला टाकलाय आणि भात बनवला आहे, मस्त लागतो. तर काय बनवायचं कालून फेकण्यापेक्षा असं तेच तो उपाय मस्त आहे आपला. तर बघा, आता सर्व जेवली ती, तर टीव्ही बघते ती. बुलबुलैया पिक्चर लावला आहे आम्ही. तर बघा, एवढं मग मुंबईला गरम आहे ना, जसं सकाळी पाऊस पण पडलाय तरी बी एवढं गरम आहे. बघा, ऊन कसलं पडलंय बाहेर एवढं. गरमीचं पाणी बी फ्रीज पण नाही एकतर, ते विकत आणायला लागतंय थंड पाणी. बाटल्या बघा भरून ठेवल्या, त्या पाण्याच्या बाटल्या बी गरम होत जातात, लय गरम झालं. यांचं नवीन गाणं बघा. वरडायची बाजू एवढा भोक.
झुरके वाले, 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 झुरके वाले शंकर बाबा, महिमा तेरी अपरंपार. झुरके वाले शंकर.
बस का बघ. बघा, आता आम्ही चाललोय पोरांना कपडे आणायला, पोरांना काय काय लागेल ते खायला. नानी, मी, वहिनी, पोरं गेली पुढं पिझ्झा खायसाठी, कारण की उशीर झाला आहे स्वयंपाक करायला. तर जातो. चला, PMजीत आपण बघू काय काय घ्यायचं. पिझ्झा खायला आले ती सगळे लाईनीनं बसले ती. कधी व्हायचा याचा पिझ्झा? आम्ही PMजीत आलोय सर्व पोरांना कपडे बघायला.
बारीक आहे का मोठी?
ती कपडे वगैरे घेतले ती.
कोई नहीं चढ़ रहा है सर. इधर हीरा ने ये किया और उधर भालू.